MAHARASHTRA लोकसेवा आयोगातर्फे होणाऱ्या दोन परीक्षा आता पुढे ढकलण्यात आल्यात. लोकसभा निवडणुकीमुळे आयोजित परीक्षांच्या वेळापत्रकात हे बदल करण्यात आले.
काय राव, काय सुचना झालंय आता नाही का. आता काय करावं? शेवटचा अटेम्प्ट होता. या अटेम्प्टमध्ये जर झालो असतं तर काहीतरी बनलो असतं राव, नाही का. आता आहे ना, मला असं वाटतंय नाही का, काहीतरी कुठंतरी जाऊन जीव द्यावा किंवा नाही का नसबीस कापून घ्यावा, कारण जगण्याची इच्छाच नाही राहिली आता. सीट म्हणजे आयुष्यात काहीच नाही, सगळं संपलंय आता. खरंच अवघड झालंय.
अरे अरे का बाई, तो काय येडा बेडा आहे काय? तू जर मेला नाही तर किती प्रॉब्लेम होईल आम्हाला माहिती आहे का? तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, त्याचं स्ट्रेचर बिचर, याचं एम आर I बिमार आय त्याचं, अरे त्याचा किती खर्च येईल. तो काय येडा बिडा आहे का? अरे बाप, आणि परत सर्जरी बिर्जरी झाली तर बाप रे बाप, एवढा खर्च येईल, सात आठ लाख तर फुकून गेले म्हणून समज. हॉस्प- घरच्यांना किती त्रास होणार. परत तू बाय चान्स जरी मेला नाही का, बाय चान्स जरी मेला तर घरच्यांना किती डिप्रेशन येईल. परत तिथं तुझ्या दहाव्या बिव्याला जेवणाला बिवणाला एवढं खर्च करायला लागल, बाप रे बाप, त्याच्यात प- अर्धे पैसे निघून जातील.
आणि तो मेल्यावर आम्ही डिप्रेशन मध्ये जाईल, त्याचं काय? त्या दारू फिरू चाकणा फेकणा याचा खर्च कोण करणार?
आणि हा, मग त्याचं काय? त्याचा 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 खर्च कोण करणार? बरं ठीक आहे, चार पाच वर्ष आम्ही ठ- ठेवणार लक्षात, त्यानंतर काय? तुझाच लॉस आहे बाबा, तुझाच. येडा आहे का तू?
तुझ्या बरोबर आमचा बी लॉस आहे.
मग काय आता, काय तसं करू नको, चल चल.
हम्म.